पुढची महत्त्वाची बातमी पाहूया. पंतप्रधान मोदी यांना रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी फोन केलाय. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताला पूर्ण पाठिंबा असल्याचं पुतीन म्हणालेले आहेत. या आठवड्यामध्ये पंतप्रधान मोदी हे रशिया दौऱ्यावर जाणार होते. विक्टरी डे निमित्तच्या परेडमध्ये ते पाहुणे म्हणून जाणार होते. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी त्यांचा रशिया दौरा रद्द केलाय आणि आता रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी पंतप्रधान मोदींना फोन करून दहशतवादाविरोधातल्या लढ्यामध्ये रशिया त्यांच्या समवेत असल्याचं सांगितलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिक माहिती या चर्चेबद्दल?
बिलकुल, व्लादिमीर पुतीन यांचा फोन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आलेला आहे आणि जी पहलगामच्या संदर्भात जी घटना घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झालेला आहे, तर त्याबद्दल त्यांनी शोक व्यक्त केलेला आहे आणि दहशतवादाच्या विरोधामध्ये लढाईमध्ये रशिया भारताच्या सोबत आहे असा स्पष्टपणे इशारा दिलेला आहे. याचा अर्थ की हा इशारा पाकिस्तानला आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये दहशतवादाच्या लढाईमध्ये भारताच्या बाजूने रशिया असणार आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं जागतिक स्तरावर एक आणखीन एक मोठा बलाढ्य देश जो आहे तो भारताच्या बाजूने उभा आहे हा मेसेज सुद्धा गेलेला आहे.
धन्यवाद राम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.